दिनांक 16/2/2025 रोजी रात्रीच्या सुमारास सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत मोहदरी वनउद्यानाच्या समोर असलेल्या टाटा कंपनीच्या अधिकृत DF petrol पंपावर अज्ञात चार आरोपितांनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे तसंच तलवारीचा धाक दाखवून जमा झालेली रोख रक्कम 30,470 रुपये जबरीनं लूटमार करून नेली होती. याबाबत सिन्नर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच सदर घटनेनंतर 26/2/2025 रोजी रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत खंबाळे शिवारात श्रीहरी पेट्रोल पंपावर अज्ञात चार इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातात तलवारी तसंच लाठ्या काठ्या घेऊन पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार तसंच लाठ्या काठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला होता. सदरबाबत घोटी पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर 75/2025, भारतीय न्याय संहिता 309(4), 309(6), 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनांचं गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने तसंच अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळांना भेट देऊन पाहणी करून यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं या घटनांमधील प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार तसंच फिर्यादी यांना विचारपूस करून CCTV कॅमेऱ्यांची पडताळणी केली. तसंच यातील आरोपितांनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली तसंच बोलीभाषा यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे नाशिक शहरानजीकचे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं माडसांगवी, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणावरून संशयितांना ताब्यात घेतलाय. अमोल शरद माळी वय 25 वर्ष, राहणार माडसांगवी, संदीप बाळू खांदवे राहणार माडसांगवी, महेश अंकुश ससाने उर्फ सोनू वय 19 राहणार माडसांगवी, रवींद्र शंकर इंगळे वय 23 राहणार माडसांगवी, एक विधी संघर्षित बालक राहणार माडसांगवी अशांना ताब्यात घेतलाय. संशयितांना तपासाचं कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव येथील पेट्रोल पंपांवर रात्रीच्या वेळी प्रवेश करून पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार तसंच लाठ्याकाठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून जबरी लुटमारी केल्याची कबुली दिली. तसंच यातील आरोपी अमोल माळी यानं चांदोरी, तालुका निफाड परिसरातून एक दुचाकी चोरी केल्याची देखील कबुली दिली. या आरोपितांच्या कब्जातून गुन्हे करण्यासाठी वापरण्यात आलेली लाल रंगाची Hyundai i20 car, MH 3 BW 0543, एक चोरीची स्प्लेंडर NSG motorcycle, एक तलवार तसंच गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन असा एकूण 5,82,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
यातील दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी नाशिक शहरातील आडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरी तसंच घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितांनी कबुली दिल्यावरून त्यांनी घोटी, सिन्नर, MIDC, Saikheda, Adgaon आदी ठिकाणी त्यांनी जबरी चोरी तसंच घरफोडीचे गुन्हे केल्याचं कबूल केलंय. यातील आरोपितांना घोटी पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. सदर आरोपितांकडून जबरी चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचं मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकानं हे पाचही गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली. राजू देवळेकर, news 7 Marathi, Nashik.